ही पपयाच्या फोडी मिळाल्या आहेत खायला. तर आता मी पपया काय एवढा आवडत नाही, मग मी त्याचे तुम्हाला जेली करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी हा मी पहिल्यांदा पपया कापून घेते आणि मिक्सरला त्याचा पल्प तयार करते आणि मग पुढची कृती दाखवते. आपण नेहमी जेली वगैरे करताना कॉर्नफ्लॉवर वापरतो, पण आज मी कॉर्नफ्लॉवरचा वापर न करताना एकदम हेल्दी असा आपण त्याच्यात आरारोटचं सत्व घालणार आहोत, म्हणजे आपली जेली एकदम अशी हेल्दी होईल. अशी मी आज तुम्हाला रेसिपी करून दाखवणार आहे. आणखीनही संत्र्या बिंत्र्याची जेली करून दाखवायच्या आहेत, दाखवणार हळूहळू. पपया पौष्टिक असतो, पपयानं उष्ण असतो. आत्ता सध्या थंडीचे दिवस आहेत, त्याच्यामुळे आत्ता थंडीत पपया खायला चांगला. हा मी पहिल्यांदा पल्प काढून घेते आणि त्यानंतर किती साखर घ्यायची ते तुम्हाला सांगते. बास आपल्याला एवढा घालते आणि त्याचा पल्प करते. एक आपण ही पेस्ट करून घेतलेली आहे पपयाची, ती आपण भांड्यानं मोजून घेऊया. आपली जेली आहे आहे त्यामध्ये पपया गोड असतो, त्याच्यामुळे मी त्याच्यात साखर कमी घालणार आहे, अर्ध भांडच साखर घालणार आहे. हे अर्ध भांड साखर घालणार आहे. हे आता आपण असं ढवळत राहायचं आहे. साखर विरघळवून घ्यायची आहे चांगली. आणि आता दोन चमचे आरारोट घेणार आहे. साहित्यात अशी मी तुम्हाला जेली दाखवणार आहे करून, अतिशय सुंदर आणि जिलेटिन वगैरे असं काही न वापरता अशी ही मी जेली करणार आहे. एखादा बारीकसा तुकडा राहिला तर काही होत नाही त्याचं, तो जाईल शिजून. काय वाटलं तर काढून टाकायचा, कुठं राहिला असता तर, नको असेल तर. राहिला म्हणून काही बिघडतही नाही.
आता आरारोटची आपण पेस्ट तयार करूया. जे काम कॉर्नफ्लोअर करतो तेच काम आरारोट करतो, त्याच्यामुळे आरारोट हे आधी पौष्टिक आहे महत्त्वाचं म्हणजे. आरारोटचा साईड इफेक्ट काही नाही, उलट छान असं थंड आणि चांगलं. हे बघा, हे आरारोटचं सत्व आलेलं आहे. आता मी याच्यात हे आरारोटचं सत्व घालणार आहे आणि मात्र ढ ढवळत राहायचं, नाही तर त्याच्या गाठी होतात, त्याच्यामुळे ढवळत राहायचं. वाटलं तर याच्यात थोडा आपण कलर घालू शकतो, कलर घालून आणखीन छान दिसेल ती बर आपली ही जेली. ढवळत राहायचं मात्र, नाही तर खाली करपतं. असं मगज बी असं टाकून ठेवूया छान दिसायला. थोडंसं आताही टाकते, चांगलं वाटतं. थोडासा कलर घातला तर आणखीन ते चांगलं दिसणार आहे, त्याच्यामुळे मी एक अगदी चिमूट कलर टाकणार आहे. एक चिमूट टाकलाय. हे बघा, आपलं आता आटत आलेलं आहे बऱ्यापैकी. दोन मिनटात आपलं ते मिश्रण आटणार आहे व्यवस्थित. मग आपण एका ट्रेमध्ये सेट व्हायला ठेवायचं. ढवळूया आणि ढवळूया. हे बघा, आता साईडने आपल्या होत आलेलं आहे. जसं ते गार होईल तसं ते वेलची वगैरे काय टाकायची असेल तरी आपण टाकू शकतो आत हवी असल्यास. हा एक ट्रे गी ग्रीस करून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये ही जेली ओतणार आहोत. सेट व्हायला वेळ लागेल. हे बघा किती सुंदर आपली जेली तयार झाली ती. तर वाटल्यास अजून वरून थोडे मगजबी लावायचे, आवश्यक नाही. आणखीन बदाम पिस्ते हवे तरीही लावू शकतो, काही हवं ते लावू शकतो. अशी आपली जेली तयार आहे.
आपली पपयाची जेली खाण्यासाठी तयार आहे. रंग किती आकर्षक दिसतोय बघा आणि एकदम अशी मऊसूत अशी, हे बघा किती छान अशी मऊ मऊ अशी जेली आपली खाण्यासाठी तयार आहे. तर ह्याचा व्हिडिओ मी कसा केला, पपया कसा ग्राइंड केला, काय काय केलं, साखर किती घेतली, कॉर्नफ्लोअर किती, कॉर्नफ्लोअर नाही ते आरारोट सत्व किती घेतलं, हे सगळं तुम्ही पूर्णपणे व्हिडिओ माझा बघा. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.